नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण अ, शेंदुरवादा या ठिकाणी अ, शेतीशाळेच्या निमित्तानं एकत्रित जमलेलो आहोत. या ठिकाणी आपण कापूस पिकाची शेतीशाळा घेतोय. कापूस पिकाच्या शेतीशाळेमध्ये दुसरा वर्ग आपण फेरोमोन ट्रॅप याचा अ, शेतीशाळेमध्ये नक्की काय उपयोग आहे आणि तो कसा लावायला पाहिजे, त्याचे फायदे काय आहेत, या संदर्भामध्ये कृषी विज्ञान केंद्र गांधेलीचे शास्त्रज्ञ अ, श्री शरद अवचट सर यांच्याकडून माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
अ, फेरोमोन ट्रॅपबद्दल शेतकऱ्यांना अ, सर्वप्रथम याचा काय फायदा आहे याबद्दल माहिती आपण सांगावी.
बिलकुल. अ, कपाशी पिकामध्ये सध्या गुलाबी बोंडअळीचा मोठ्या प्रमाणा प्रमाणामध्ये आपल्याला प्रादुर्भाव दिसून येतो. तर या अनुषंगाने साधारणतः कपाशीची लागवड झाल्यापासून साठ दिवसानंतर आपण कपाशीच्या पिकामध्ये फेरोमोन ट्रॅपचा वापर केला पाहिजे. आणि गुलाबी बोंडअळीच्या बाबतीत सगळ्यांना माहिती आहे की आपल्याला अ, फडझडपर्यंतच्या अवस्थेमुळे किंवा अ, दुबार पीक घेण्याच्या अवस्थेमुळे गुलाबी बोंडअळीचा प्रादुर्भाव वाढला, त्यामुळे उत्पादनामध्ये आपल्याला अ, नुकसान संभवलं. त्या अनुषंगानं मग पूर्व अ, सूचना येण्यासाठी किंवा गुलाबी बोंडअळी आलेली आपल्याला डोमकळी जोपर्यंत दिसत नाही तोपर्यंत आपल्या लक्षात येत नाही की बा गुलाबी बोंडअळी आलेली आहे. मग ट्रॅपचा आपल्याला फेरोमोन ट्रॅपचा दोन पद्धतीनं वापर करता येतो की सुरुवातीला एकरी पाच सापळे जर समजा आपण लावत असू तर जर समजा आपल्याकडे गुलाबी बोंडअळीचा अटॅक झालेला असेल, म्हणजे त्याचे नर पतंग जे आहे याच्यामध्ये आपल्याला एक दोन नर पतंग दिसायला लागले की आपल्या लक्षात येतं की गुलाबी बोंडअळीचा आपल्याला प्रादुर्भाव आपल्या शेतामध्ये झालेला आहे, जेणेकरून आपल्याला उपाययोजना करण्यासाठी त्याचा अ, फायदा होतो. आणि याच नैसर्गिक चक्राच्या माध्यमातून जर समजा आपल्याला गुलाबी बोंडअळीला नियंत्रित करायचं असेल तर एकरी वीस सापळे जर समजा आपण लावले तर नर पतंग सगळे गोळा करून आपण याच्यामध्ये एकत्रित करू शकतो. या पद्धतीने आपल्याला फेरोमोन ट्रॅपचा कपाशी पिकामध्ये खूप चांगला उपयोग होतो.
आता हे झाली फेरोमोन ट्रॅप अ, बद्दलची माहिती. तर फेरोमोन ट्रॅप अ, नेमका कसा लावायचा याच्या संदर्भामध्ये आपण शेतकऱ्यांना प्रात्यक्षिक करून दाखवावं.
बिलकुल. फेरोमोन ट्रॅप लावत असताना आपल्या पिकाची उंची अंदाजात घेऊन साधारण चार फूट चार ते पाच फुटाच्या साधारण ज याच्या काठ्या गोळा कराव्यात आणि त्या काठीला पिकाच्या समांतर रेषेमध्ये किंवा पिकापेक्षा थोड्याशा हाईटला येईल अशा पद्धतीने आपण ट्रॅप काठीला बांधायचा असतो. मग आता हा ट्रॅप बांधत असताना या ट्रॅपमध्ये एक प्लॅस्टिक पन्नी, एक नरसाळं आणि त्याच्यावरची एक कॅप, ह्या तीन गोष्टी आपल्याजवळ उपलब्ध असतात ट्रॅप जेव्हा आपण विकत घेतो किंवा ज्या पद्धतीने आपण वापरतो त्यावेळेस. आता याच्या मागचा उद्देश काय असतो की ही जी पन्नी आहे या पन्नीचा खालचा भाग हा मोकळा असतो, याला आपण रबराने किंवा एखाद्या दोरीच्या साहाय्याने त्याला आपण पक्क बांधून घ्यायचं, जेणेकरून याच्यामध्ये पडणारा जो पतंग आहे या पतंग या नरसाळ्यामधून या पन्नीमध्ये जमा होईल आणि त्या उडून बाहेर येता येणार नाही. आणि सर्वात महत्त्वाचा जो भाग येतो तो त्याच्यावरची कॅप, ज्या ठिकाणी आपण लूरचा वापर करतो. याच्यामध्ये आता जेव्हा आपण फेरोमोन ट्रॅपचा विचार करतो, आपण कपाशीमध्ये गुलाबी बोंडअळीसाठी ट्रॅप लावणार आहे, त्यामुळे गुलाबी बोंडअळीसाठी लागणारा जो लूर असतो तो गॉसी लूर असतो. म्हणजे विकत घेत असताना आपण कोणत्या किडीसाठी वापरतो हे पण महत्त्वाचं असते, कारण फेरोमोन ट्रॅपचा वापर करत असताना कपाशी पिकामध्ये मुख्यतः गुलाबी बोंडअळी आहे म्हणून गॉसी लूर, जर समजा पानं खाणारी अळी असेल, ज्याला आपण हेलिकोर्पा वगैरे म्हणतो, त्याच्यासाठी आपण हेलिकोर्पाचे हेली लूर वापरतो. स्पोडोप्टेरासाठी स्पोडोप्टेराचा लूर वापरतो. तर आपला मुख्य उद्देश गुलाबी बोंडअळी असल्या कारणानं त्या ठिकाणी लावत असताना आपण गॉसी लूरचा वापर करायचा. गॉसी लूरच्या ज्या पुड्या असतात ह्या आणल्याच्या नंतर आपण त्याचा वापर जेव्हा आपल्याला करायचा आहे त्यावेळेस याला जो कामगंध लागलेला असतो, हा कामगंध त्याच्यामध्ये जे लावलेली कॅप्सूल आहे या कॅप्सूलला लागलेला असतो. त्यामुळं त्याला जास्त हात न लावता एक तर कागदाच्या साहाय्याने
हं.
या ट्रॅपला लावत असताना जी आपल्याला लूर वापरायची आहे या लूरला जास्त डिस्टर्ब न करता, म्हणजे याच्यावरच सगळ्याचा कामगंध जो लागलेला असतो याला दोन बोटाने काढून घ्यायचं आणि ही जी कॅप आहे या कॅपला व्यवस्थित बसून घ्यायचं. जर समजा आपले बाकी मातीने हात भरलेले असतील किंवा काही असतील तर आपण कागदाचा तुकडा घेऊन सुद्धा आपण याला लावू शकतो. आणि याला ही लूर लावल्याच्या नंतर ही कॅप वरच्या बाजूने तीन जे याला गुटके दिलेले आहे ते गुटके याला व्यवस्थित बसतील अशा पद्धतीत लावून घ्यायचे. याचा उपयोग काय होतो की पाण्यामुळे किंवा याच्यामुळे याचा गंध उडून जाऊ नये आणि हा जो मधात शिल्लक राहणारा गॅप आहे या गॅपमधून जो याचा नरपतंग आहे हा नरपतंग याच्यामध्ये आकर्षिला जातो, तो आतमध्ये येतो आणि याच्यामध्ये पडतो, यातून तो बाहेर निघू शकत नाही. आणि दुसरा टप्पा असा येतो की याचं निरीक्षण करणं आवश्यक आहे. आपण ट्रॅप लावल्याच्या नंतर आपल्या प्लॉटमध्ये आपल्याला प्रत्येक सापळ्यामध्ये साधारण दोन नर जर समजा दिसून पडत असेल तर त्याचा प्रादुर्भाव सुरू होणार आहे. म्हणून प्रिकॉशनरी उपाययोजना करत असताना आपण त्याचे नियंत्रण करण्यासाठी आपण जे ट्रॅप क्रॉप साईडला लावतो, चवळीसारखं पीक लावतो किंवा भेंडीसारखं लावतो, जेणेकरून त्याचा अटॅक तिकडं पलटून जाईल आणि आपल्या निदर्शनास येते की बा फवारणीचं नियोजन आपल्याला करणे आवश्यक आहे. मग अशा वेळेस निंबोळी अर्काची जर समजा आपण फवारणी घेतली तर अंडी अवस्था देण्यासाठी जे मादी पतंग असेल तो आपल्या पिकाच्या ऐवजी दुसऱ्या पिकावर उपयोग करतो, म्हणून या ट्रॅपचा आपल्याला जास्तीत जास्त त्याच्यासाठी उपयोग करता येतो. दुसरं असं येतं की या लूरचा कालावधी जो असतो साधारण वीस दिवसापर्यंत याचा आपल्याला कामगंध चालू असतो. वीस दिवसाच्या नंतर या ट्रॅपचा वापर करत असताना साधारण काही पाकिटामध्ये दोन दोन लूर दिलेले असतात किंवा आपण लूर बदलून याची ती कॅप काढून घ्यायची आणि दुसरा नवीन आणलेला त्याच्यामध्ये लावून टाकायचा. सोडत असताना जे काही याच्यामध्ये नरपतंग जमा झाले या नरपतंगांना नष्ट करणे असते आपल्याला. आतमधल्या आतमध्ये मेले तर ठीक, नसल मेले तर.
अशा प्रकारे शेतीशाळेमध्ये फेरमॅन ट्रॅप कसा वापरावा, त्याचे फायदे काय आहेत याबाबत शेतकऱ्यांना माहिती देण्यात आली. तसेच सर्व पंचवीस शेतकऱ्यांना फेरमॅन ट्रॅपचे वाटप करण्यात आले. यावेळी शेतकऱ्यांनी विचारलेल्या शंकांचे समाधान करण्यात आले. या प्रसंगी शरद अवचट सर यांचे आभार मानण्यात आले. धन्यवाद.